So hey guys, good morning and welcome back to my new video. आणि आता ब्रेकफास्टला बनवलं ते इडली आणि इकडं सांबार आणि आता आम्ही खाऊन घेतो. म्हणजे आता खाऊन पिऊन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो ते तिस्कावर, कारण अभिषेकला कॉलेजमध्ये एक काम आहे, म्हणून आता आम्ही चाललो तिस्कावर आणि परत आम्ही संध्याकाळी परत रिटर्न येणार आहे इकडं घरी. सो हा बघा अभिषेक आता बुलेट चालवतोय. सो आता आम्ही चाललोय. So let's go. आणि आता मी पण चाललोय फोंड्याला. अभिषेकनं मला मग म्हटलं ये म्हणून, आता मी पण बघा इकडे चाललोय.
कशाला आता
त्यांची आता मीटिंग आहे,
ऍडमिशन.
कॉलेजची ॲडमिशन आता थोड्या दिवसांनी स्टार्ट व्हायचं आहे, म्हणून मीटिंग आहे म्हणून बोलवलेलं आहे. सो आता आम्ही चाललोय. आता मीटिंग संपवून आता आम्ही आलोय ते लिंबू सोडा प्यायला आहे बघा. इकडं अभिषेक पण पितोय आणि खूप छान वाटलं एकदम लिंबू सोडा पिऊन, जीवाला एकदम थंड दिसलं.
हा, मस्त बरं दिसलं रे.
म्हणजे आता आम्ही चाललोय आता परत फ्लॅटवर. हे बघा आता मी गाडीत बसतोय आणि आता डायरेक्ट फ्लॅटवर.
सगळ्या लोकांना म्हटलं फॉलो कर म्हटलं, कर म्हटलं.
So let's go. आणि आता मग अशी आम्ही फ्लॅटवर पोहोचून जेवण पण झालेलं आहे आणि आता वाजलेलं आहे संध्याकाळचे 4 आणि आता मी इकडे पितोय चहा आहे बघा. आणि अभिषेकला जरा झालेली आहे थंडी, त्यामुळे जरा तो जो जाम दिसतोय, त्याचा चेहरा पाहून तुम्ही पाहू शकता. सो गाईज मी तुम्हाला डायरेक्टली नंतरच भेटतो. गाईज आता चहा पिऊन झालेला आहे आणि आता आम्ही चाललोय ते मारुतीच्या देवळामध्ये, इकडंच आहे मारुती गडावर. सो आता चाललोय मी, मग तुम्हाला डायरेक्टली नंतरच भेटतो. तर मंडळी हे बघा इकडून हा रोड आहे आता महाद्र हनुमान देवस्थान तिस्क. आणि हे आता बघा किती चढावावर आहे ते तुम्हाला आता पुढे गेल्यावर कळेल किती चढाव आहे हा तो, म्हणून इकडं याला मारुतीगड म्हटला जातो. तो काय आता फायनली आम्ही इकडं पोहोचलेलो आहे बघा मारुती गडावर, म्हणजेच हनुमान मंदिर. तो काय आता बघा फायनली आम्ही पोहोचलेलो आहे आणि आता आम्ही जात आहे आतमध्ये. सो जाऊया आतमध्ये. आता आम्ही दर्शन करून आलेलो आहे आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे ते पूर्ण देऊळ. तर हे बघा हे असं आहे देऊळ आणि इकडून तुम्ही व्ह्यू पाहू शकता, एकदम जबरदस्त येतोय. आणि हे उंचावर असल्या कारणामुळे हवा पण इकडं एकदम भरपूर येते. आणि हा पूर्ण इकडं तिस्क गाव आहे, तुम्ही पाहू शकता.
आता आम्ही चाललो ते डायरेक्टली फ्लॅटवर आणि त्यानंतर आम्ही निघणार आहे ते घरी जायला. आणि हा बघा, हा इकडं अभिषेक आलेला आहे आणि इकडं आता पूर्ण उतरती आहे. समोर न्यूट्रलमध्येच गाडी आहे. So let's go.
Guys, आता आम्ही आज धारबांदोड्याला पोचलेले आहे आणि आता इथे फ्युल अप करत आहे, हे बघा. आणि इथे आम्ही बॉटलीत पण भरून घेतलेलं आहे, कारण स्प्लेंडरीत घालण्यासाठी. सो आता आम्ही आता डायरेक्टली तुम्हाला घरी मिळतो.
तो गाईज, आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहे घरी. आणि बघा, आता आम्ही इकडं खेळत आहे क्रिकेट. बाहेर झालेला आहे काळोख, त्यामुळे आता इकडेच आम्ही खेळत आहे. बघा, वन ड्रॉप आउट खेळत आहे आम्ही. आता शौर्य खेळत आहे. ओ, जरा चुकला, आउट झाला. शी, what bowling. असं तो गाईज, मी तुम्हाला डायरेक्टली नंतरच भेटतो. गाईज, आता आमची क्रिकेट बी खेळून झालेली आहे आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.